shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस, वार रविवार आणि उद्या आलेली आहे या नवीन वर्षातली पहिलीच पुत्रदा एकादशी. वर्षभरामध्ये तशा दोन वेळा पुत्रदा एकादशी ही तिथी येतात आणि ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांच्यासाठी ही तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण त्यांनी जर हे व्रत केलं तर त्यांना संतानप्राप्ती होते. एवढं महत्त्व पुत्रदा एकादशीला आहे. पुत्रदा एकादशी हे व्रत लहान मुलांसाठी विशेष मानलं जातं. या दिवशी घडणारे दुर्मिळ योग हे व्रत आणि उपासनेचं दुप्पट फळ देतात. तर उद्या आलेल्या पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, ब्रह्मयोग, शुक्लयोग आणि त्रिग्रही योग हे दुर्मिळ योग तयार होत आहेत. या योगांमुळे पुत्रदा एकादशीचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. त्यामुळे उद्याच्या आलेल्या या शुभतिथीवरती प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. या उपायामध्ये तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे ज्यामुळे त्यांच्या मार्गात येणारे सर्व अडथळे, अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, त्यांची इच्छापूर्ती होईल. असा हा प्रभावी उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. तर बघा, तुळशीला अशी कोणती वस्तू अर्पण करायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर यंदा आलेली ही पौष पुत्रदा एकादशी अतिशय शुभ योगायोग घेऊन येत आहे, ज्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येईल. या एकादशीचं व्रत करणाऱ्यावर देवी लक्ष्मी नारायणाची कृपा होते, इतकं महत्त्व या एकादशी तिथीला आहे. तर पहा, महिन्याला येणारी प्रत्येक एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित मानली जाते आणि त्यांना प्रिय असलेली हरिप्रिया म्हणजेच तुळस ही प्रत्येकाच्या अंगणामध्ये असतेच. म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला तुळशीची सेवा व उपासना करायची आहे. एकादशीच्या व्रताने सर्व संकट नष्ट होतात, श्रीहरींच्या कृपेने सर्व दोष नाहीसे होतात आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी हे व्रत आवर्जून करावं. ज्यांना खूप दिवसापासून मूलबाळ होत नाही त्यांनी पुत्रदा एकादशीचं व्रत जोड्याने केल्यामुळे त्यांना संतानप्राप्तीचे योग जुळून येतात. इतकं महत्त्व या पुत्रदा एकादशीला आहे. पण ज्यांना हे व्रत करणं शक्य नाही त्यांनी घरामध्ये काही सेवा व उपाय करून सुद्धा श्रीहरी श्री विष्णूंची कृपादृष्टी त्यांना मिळू शकते. तर पहा, उद्या आलेल्या पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर अंगण वगैरे स्वच्छ झाडून घ्यायचं, हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं, उंबरठ्याची पंचोपचार पूजा करायची आहे. हळदीच्या लेपनाला एकादशीच्या दिवशी अत्यंत महत्त्व आहे, कारण हळद जी आहे ती श्रीहरी श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे.
त्यामुळे उद्याच्या दिवशी हळदीचं लेपन करावं. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये श्रीहरी श्री विष्णूंचं जेही स्वरूप असेल, मग ती बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल, त्या फोटोचं किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीचं आपल्याला पंचोपचारे पूजन करायचं आहे. तर बाळकृष्णांची मूर्ती तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायची आहे. मूर्तीवरती तुम्हाला पाण्याने, पंचामृत आणि पाण्याने परत अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. एका चौरंगावरती बाळकृष्णांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. मूर्तीला तुम्हाला पिवळ्या रंगाचं चंदन अर्पण करायचं आहे, चिमूटभर हळद, यासोबतच तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं. उद्या तुळशीचं व्रत असतं, तुळशीला आपण स्पर्श करत नाही, पण खाली पडलेलं तुळशीपत्र तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि ते तुम्हाला बाळकृष्णांच्या मूर्तीला अर्पण करायचे, किंवा तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवलेली तुळशीची पानं असतील ती देखील तुम्ही अर्पण करू शकता, कारण तुळस ही कधीही शिळी मानली जात नाही. त्यानंतर उद्याच्या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाची फळं भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायची, धूप दीप दाखवायचा, आरती करायची आहे. जी सेवा तुम्हाला शक्य होईल ती सेवा करायची. किमान तुम्ही एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता. संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण करू शकता. ज्यांना संतानप्राप्ती होत नाही त्यांनी संतानप्राप्तीचा विशेष मंत्र नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेला आहे, त्याचं पठण करायचं आहे. हे पठण करत असताना तुळशीच्या माळेचा वापर करावा. एकशे आठ वेळा तुम्ही या मंत्राचा जप केला तर तुम्हाला संतानप्राप्तीचे योग जुळून येतील, एवढी ही प्रभावी सेवा आहे. त्यानंतर आपल्याला जो तुळशीजवळ उपाय करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. पण सकाळी आपल्याला तुळशीचं पंचोपचार पूजन करायचं आहे. एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तिचं निर्जळ व्रत असतं, त्यामुळे तिला आपण पाणीसुद्धा अर्पण करत नाही. पण तुळशी वृंदावनाला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा फुलं अर्पण करायचे आहेत, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ जो उपाय करायचा आहे आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलाच्या कल्याणासाठी करायचा आहे. तर पहा, आपली मुलं खूप हुशार असतात, अभ्यास करत असतात, अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात आणि त्यांची प्रगती कुठं ना कुठं तरी थांबते. याचाच अर्थ त्यांना कुठेतरी नजरदोष झालेला असू शकतो. बरीचशी मुलं अभ्यास करतात, मेहनत करतात, तरी देखील त्यांना परीक्षेमध्ये म्हणावं तसं यश मिळत नाही. याचा कारण म्हणजे त्यांच्या कुंडलीमध्ये असलेले काही ग्रहदोष असतात आणि त्याचबरोबर जर त्यांच्या नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील, त्यामध्ये त्यांना प्रगती होत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची एक मुलं असतील, दोन मुलं असतील, मुली असतील असतील तर प्रत्येकासाठी हा उपाय करता येणार आहे. या उपायासाठी तुम्हाला थोडीशी कणिक घ्यायची आहे. कणकेमध्ये मीठ घालायचं नाही, चिमूटभर हळद तुम्हाला घालायची, कारण आपण एकादशीच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी हळदीचे उपाय करत असतो. त्या कणकेमध्ये चिमूटभर हळद टाकायची, थोडं थोडं पाणी घालून ती कणिक मळून घ्यायची आहे आणि या कणकेचे आपल्याला विषम संख्येमध्ये दिवे बनवायचे आहेत. तर बघा, एक दिवा बनवला तरी चालेल, तीन बनवा, पाच बनवा, सात बनवा, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला ते दिवे बनवायचे आहेत. तुम्ही असंही करू शकता, तुमची दोन मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी एक एक या संख्येने दोन दिवे बनवू शकता किंवा दोन्ही मुलांसाठी एक दिवा बनवला तरीही चालेल.
तर हे दिवे तुम्हाला बनवून घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप घाला, तूप नसेल तर देवपूजेसाठी तुम्ही जे तेल वापरता ते तेल या दिव्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दोन वातींची एक वात करायची आणि या दिव्यांमध्ये घालायची आहे आणि या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. दिवे तुम्हाला देवघरासमोरच प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर या दिव्यांमध्ये तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी अजून दोन वस्तू टाकायच्या आहेत. त्या म्हणजे तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा फूल असलेल्या आणि त्याचबरोबर दोन वेलची घालायच्या आहेत. आता ह्या सर्व वस्तू घातल्यानंतर आपल्याला या दिव्यांनी भगवान श्री हरी विष्णूंना म्हणजे बाळकृष्णांच्या मूर्तीला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे दिवे तुम्हाला तुळशीसमोर घ्यायचे आहेत आणि खाली थोडेसे तांदूळ टाकायचे, कारण दिव्यांना आसन असावं. त्या तांदळावरती हे दिवे तुम्हाला ठेवायचे आहेत. तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. तुळशीला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ह्या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि बघा, या उपायामुळे तुमच्या ज्याही इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील. काही विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय शीघ्र फलदायी असतात, म्हणून उद्याच्या दिवशी आईने मुलांसाठी हा उपाय करावा. या उपायामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर बघा, आता रात्रभर ते दिवे तिथेच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हे दिवे घ्यायचे, या दिव्यांमधल्या वाती काढून निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत आणि या दिव्यांचा तुम्हाला एक गोळा तयार करायचा आणि जवळपास एखादी गाय असेल तर गाईला तुम्हाला हा जो गोळा आहे तो खाऊ घालायचा आहे. आता जवळपास गाय नसेल तर तुम्ही हा जो गोळा आहे तो निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता, जिथे किडे मुंग्या वगैरे हा जो गोळा आहे तो खाऊन घेतील. अशा प्रकारे तुम्हाला या दिव्यांचं विसर्जन करायचं आहे. यामध्ये घातलेल्या लवंग आणि वेलची ज्या आहेत त्या तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायच्या आहेत. तर असा हा उपाय उद्याच्या आलेल्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी करायचा आहे. या उपायामुळे त्यांच्या मार्गातल्या सर्व अडचणी अडथळे दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. नक्कीच करून बघा आणि अनुभव जो आहे तो कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.